विधानसभा निवडणुकीसाठी महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, सर्वच पक्षांकडून चाचपणी केली जात आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आहे.
आज या राज्याचा अर्थसंकल्प जर बघितला तर राज्याच्या तिजोरीतला खडखडाट हे सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचं कर्ज असताना ही योजना व्हावी न व्हावी असं आमचं मुळीच म्हणणं नाही, परंतु बाकीचे विकास कामावरचे पैसे जर याच्यात टाकले असाल तर मला असं वाटतं की महाराष्ट्राला विकासापासून सुद्धा आपल्याला दूर ठेवता येणार नाही.
शिवसैनिकांनी सर sir शिवसैनिकांनी उद्धव साहेबांनी आदेश दिले होते की सर्वांनी धनुष्यबाण
Sir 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 sir
मला असं वाटतं आजच्या याच्यावर आपण बोलावं.
जे
ही महाविकास आघाडीची आमची एकत्रित बैठक झालेली आहे, याच्यावर सगळ्या विषयावर सांगोपांग चर्चा झालेली आहे. मला वाटतं वडेट्टीवार साहेबांनी सगळं सांगितलेलं आहे, एवढंच.
पण तुम्ही म्हणताय सकारात्मक बैठक झाली आहे, सकारात्मक.
सर प्रभादेवीमध्ये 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 शिंदे गट आणि आपला गट आमने सामने आलेला पाहायला मिळाला होता.
न? हं.
त्याचं कारण होतं की धनुष्यबाण जो आहे तो धनुष्यबाण आपल्या पदाधिकाऱ्यांनी काढला म्हणून शिंदे गटातल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना मारहाण केल्याचा आरोप देखील जो आहे तो त्यांनी केला होता.
मग त्याने काय होतं, हे चालू असतं, हे संघटनेचे वाद चालू असतात, त्याच्यात नवीन काय झालं?
सर, मुंबई विद्यापीठाच्या पदवी आणि पीएचडीच्या फीस ज्या आहेत, शुल्क नव्वद टक्क्यांनी वाढ.
मला वाटतं हे आजच्या विचार बोलायला
बरं, सकारात्मक बैठक झाली.